महाराष्ट्राच्या राजकारणात पवार कुटुंब हा नेहमीच चर्चेचा विषय. 2023 मध्ये अजित पवारांनी काका Sharad pawar यांच्यापासून फारकत घेत 42 आमदारांसह युतीत प्रवेश केला आणि उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. लोकसभा निवडणुकीत तर सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा थेट सामना रंगला. ही लढतच खरं तर Sharad pawar विरुद्ध Ajit pawar असल्याचं सगळ्यांनाच वाटलं. सुप्रिया सुळे विजयी झाल्या, पण विधानसभेत अजित पवारांनी महायुतीच्या विजयात मोलाची भूमिका बजावली. दरम्यान ठाकरे कुटुंब एकत्र येण्याच्या चर्चा रंगत असताना पवार कुटुंबाबाबतही प्रश्न उपस्थित होऊ लागले. पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार का? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. महायुतीला 337 जागांसह विधानसभेत दणदणीत यश मिळालं आणि अजित पवारांचा सूर काहीसा बदलल्याचं दिसलं. काकांना विचारल्याशिवाय गोष्टी होत नाहीत, Sharad पवारांनी मला संधी दिली अशी वक्तव्य अजितदादांकडून येऊ लागली. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा, अजित पवारांचं हृदय परिवर्तन झालं की काय? आणि याच पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळे यांनी पवार कुटुंबाच्या एकजुटीबाबत खणखणीत विधान केलं, ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं. पवार कुटुंब कालही वेगळं नव्हतं, आजही नाही आणि उद्याही होणार नाही. सुप्रिया सुळे यांनी ठामपणे सांगितलं, आम्ही आमच्या आजी आणि आबांच्या संस्कारात वाढलो आहोत. राजकीय मतभेद झाले असतील, पण ते आम्ही कधीच नात्यात येऊ दिले नाही. सुप्रिया सुळेंनी स्पष्ट केलं की कुटुंबातील प्रेम आणि आपुलकी कायम आहे, मग भले टीकाकार काहीही बोलत. त्यांनी ND Patil यांचं उदाहरण देत सांगितलं की Sharad पवारांवर टीका करूनही त्यांचं आणि पवार कुटुंबाचं नातं कधीच तुटलं नाही. सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या बदलत्या भूमिकेचं स्वागतच केलं. अजितदादा जर सॉफ्ट झाले असतील, त्यांनी भाषणाची पद्धत बदलली असेल तर त्यात गैर काय? पंतप्रधान सुद्धा Sharad पवारांबाबत टोकाचं बोलतात, पण भेटताना प्रेमानेच वागतात. सुप्रिया सुळेंनी हसत हसत ही टिप्पणी केली आणि राजकीय मतभेद आणि मनभेद यातला फरक अधोरेखित केला. लोकशाहीत मतभेद असलेच पाहिजेत, पण मनभेद नकोत, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. सुप्रिया सुळे यांनी एक गोष्ट स्पष्ट केली, Sharad pawar आणि Ajit pawar यांचा जो काही निर्णय असेल तो त्यांना मान्य आहे. मी गेले अनेक वर्ष त्यांचे निर्णय मानत आले आहे, आज का नाही मानणार? सुप्रिया सुळेंनी जबाबदारीने हे विधान केलं. त्यांनी हेही सांगितलं की त्यांचा आणि अजित पवारांचा राजकीय प्रवास वेगळा आहे, पण त्यात कधीही वैयक्तिक मतभेद झाले नाहीत. सुप्रिया सुळे यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या शिकवणीचा उल्लेख करत सांगितलं, विरोधक हा शत्रू नसतो, पवार कुटुंबाची हीच ताकद आहे. राजकीय लढाया, कोर्टातील केसेस, निवडणूक आयोगाच्या सुनावण्या, पक्ष आणि चिन्हासाठीचा संघर्ष सगळं काही पवार कुटुंबाने एकजुटीने लढलं. Sharad pawar प्रत्येक सुनावणीसाठी हजर होते आणि सुप्रिया सुळे यांनीही ही लढाई पाठीशी उभं राहून लढली. सुप्रिया सुळेंच्या विधानाने एक गोष्ट स्पष्ट झाली, पवार कुटुंबात राजकीय मतभेद असले तरी कौटुंबिक नातं अढळ आहे. अजित पवारांचा सॉफ्ट अंदाज आणि सुप्रिया सुळेंचं स्वागत यामुळे भविष्यात काहीतरी सकारात्मक घडेल का? तुम्हाला काय वाटतं? पवार कुटुंब पुन्हा राजकीय दृष्ट्या एकत्र येईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.